नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक कोलगेट स्माईल सगळ्यांसाठी होऊन जाऊ दे. स्वतःसाठी एक कोलगेट स्माईल, युनिव्हर्ससाठी एक आणि ताईसाठी एक. तर हसत जगा, म्हणजे तुमच्या जगण्याला काहीतरी अर्थ येईल आणि तुम्ही दुःखाच्या ह्याच्यातनं बाहेर पडाल. कधी पण बघा, फुगलेला चेहरा छान असतो का हसरा चेहरा छान असतो? एक मिनिट उठा आणि आपल्या हीच आहे ती दुसरी पाहिजे, मालियो आहे ना ती, दुसरी पाहिजे, सॉरी. तर एक मिनिट हसत जा आणि आपल्या स्वतःच्या चेहऱ्याकडे बघत जा, आपण किती सुंदर दिसतो. देवानं दिलेलं सौंदर्य आणि मनाचं सौंदर्य हे सगळ्यात मोठं आहे. पण जमाना चाललाय फक्त चेहऱ्याकडे बघायला. आपलं मन आतून कुणी बघत नाही, तर चेहऱ्यावर सगळेजण इम्प्रेस होतात. म्हणून आपल्याला ब्युटी केअर किंवा ब्युटी प्रोडक्ट्स वापरणं हे आजकाल गरजेचा विषय झालेला आहे. त्यासाठीच घेऊन आली आहे मी आपल्या सगळ्यांची ब्युटी वाढवण्यासाठी. आज काही महिला अशा आहेत की त्यांनी आयुष्यात कधी कॉम्पॅक्ट पावडर लावली नाही का, तर मागवता येत नाही, मिळत नाही, मागायला येत नाही, अशा अनेक प्रकारच्या कमेंट तुमच्या माझ्याकडे येत आहेत. तर दिल म्हणजे मन खुश करा तुमचं आणि तुमच्यापर्यंत सगळे प्रोडक्ट्स पोहोचत आहेत याचा तुम्ही हे करा. काय घेऊन आली आहे ताई तुमच्यासाठी? सध्या सगळ्यात चालू आहे ते स्किन केअर तुम्हाला करायचं आहे आणि वापरायचं आहे तुम्हाला, तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गरज आहे दिवसाला 3 लिटर पाणी पिणे, थोडंसं की विना मेडिटेशन करणे. त्यामुळं चेहऱ्यावर शरीराला ऑक्सिजन पुरतो आणि चेहऱ्यावर आपल्या आपोआपच ग्लो येतो. दुसरी गोष्ट, फेस योगा ही आजकाल निघालेली खूप सारी सुंदर अशी व्यायाम पद्धती आहे की वेगवेगळ्या यूट्यूबवर अनेक चॅनल आहेत की तुम्ही फेस योगा करा आणि तुम्ही 10-20 वर्षांना लहान दिसायला सुरुवात व्हा. म्हातारपण एक असा विषय आहे, स्त्रीसाठी असो किंवा पुरुषासाठी असो, तो कुणालाही व्हायला आवडत नाही. तर थोडीशी काळजी आपण आपल्या चेहऱ्यासाठी, शरीरासाठी घेतली तर आपण नक्कीच जास्त दिवस तरुण दिसू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे दिल तो बच्चा है जी. जर तुमचं मन एक लहान राहिलं, स्वच्छ राहिलं, तर तुमच्या वयाशी कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही. तुम्ही कितीही वर्षाचे असा, जीवन आनंदानं जगा, स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःवर पैसा थोडासा खर्च करा. आयुष्यभर नुसता पैसा पैसा करून मागं लागू नका, तर त्या पैशाचा चांगला वापर स्वतःच्या आनंदासाठी सुद्धा जरूर करा. तर चला, कॉम्पॅक्ट पावडर घेऊन तुमच्यासाठी मी आलेली आहे. तर बऱ्याच जणांना कॉम्पॅक्ट पावडर ही आपल्याला कशी वापरायची आहे किंवा आपल्या आपल्या प्रोडक्ट्समध्येच आपण कसं मस्तपैकी सगळं करू शकतो हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तर आपल्याकडे आता 3 पावडर आहे, तुमच्या तुमच्या कलरप्रमाणे तुम्हाला पावडर मिळणार आहेत. ही आहे सगळ्यात मोठी ब्रँड मालियो, जे सगळ्यांनी ऐकलेलं नाव असेल किंवा नसेल, पण एक सुंदर कंपनी आहे.
ब्रँड आहे, ब्रँडेड आयटम आहे हा. तर तुम्हाला मिळेल मालिओची कॉम्पॅक्ट powder, pro compact powder आणि बेबी स्किनची कॉम्पॅक्ट पावडर. तर या प्रकारच्या तुमचे तुमचे कलर तुम्ही मला सांगितले की ताई आम्ही सावळं आहोत, ताई आम्ही जास्त गोरं आहोत, आम्ही निमगोरं आहोत किंवा तुमच्या चेहऱ्यावर काय आहे हे जर तुम्ही मला सांगितलं तर त्या त्याप्रमाणे मी तुम्हाला BBCC क्रीमचे सुद्धा कलर आणि कॉम्पॅक्टचे सुद्धा कलर तुमच्यासाठी आहेत. आता प्रोमध्ये बघाल तर अशी सुंदरशी डब्बी प्रो कॉम्पॅक्टमध्ये आपल्याला आलेली आहे की डबी बघूनच आपल्याला असं होतं की ह्याच्यातली पावडर आपण कधी लावू. तर ही आहे याच्यामध्ये कॉम्पॅक्ट पावडर, पण इथं पण आहे डबल धमाका आणि तिसऱ्यात खाली येत आहे आपल्याला छोटूसा छानसा पफ. तर ही पावडर आपण आपल्या कलरप्रमाणे चेहऱ्याला लावू शकतो आणि ही आपल्याला हायलाईट म्हणून आपल्याला जर आपले चीक आणि आपलं नोज हायलाईट ठेवायचं असेल थोडंसं तर वेगळा हायलायटर वापरायची आपल्याला काही घरामध्ये गरज नाही, तर आपण ही पावडर फक्त नाकाला आणि ह्याला लावू शकतो. खूप सुंदर पावडर हे बघा, याप्रमाणे एकदम स्मूथ आणि चेहऱ्यावर सुद्धा ती एकदम स्मूथ प्रकारात लागून जाते, अशी कळतही नाही की आपण पावडर लावली आहे का नाही, पण ग्लो बघा चेहऱ्यावर किती येतो ते. तर सध्या जे 5 in 1 cream वापरतायत किंवा सीरम वापरतायत तर वापरायची पद्धत काय आहे, तर पहिल्यांदा सीरम वापरा, 2-5 मिनिटं वेळ, एक पंप सीरम खूप होतं, खूप सारं सीरम लावत बसू नका, एक पंप सीरम खूप झालं. त्यानंतर एक हरभऱ्याचा दाणा किंवा मटारचा दाणा एवढी डे क्रीम आपली 5 in 1 ही क्रीम धमाका आपल्या सगळीकडे चाललाय, सगळ्या स्त्रियांना खूप आवडत आहे ती क्रीम आणि मी स्वतः पण तीच अप्लाय करत आहे. तर 5 in 1 cream नंतर लावा, तुम्हाला BB cream CC cream लावायची असेल तर लावा, नसेल लावायची तर डायरेक्ट कॉम्पॅक्ट पावडर लावली तरी सुद्धा याच प्रकारचा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर आल्याशिवाय राहणार नाही. तिन्ही पावडरच्या किमती वेगळ्या वेगळ्या आहेत, वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा, मी तुम्हाला लगेच किमती त्याच्या सांगते. दुसरी, ज्यांचं बजेट नाहीये किंवा कमी बजेट आहे त्यांच्यासाठी, कोणी कॉलेज गर्ल असेल, बाबा सगळ्याकडनं आपल्याला कसं येणार, आपलं बजेट कसं होणार, त्यांच्यासाठी ही पावडर आहे. तर ह्याला सुद्धा मिरर येत आहे, दोन पावडर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला येत आहेत, ही एक येत आहे आणि ही एक येत आहे. यात सुद्धा छोटूसा पफ हा तुमच्यासाठी येतच आहे. तर या प्रकारची ही सगळ्यात कमी रेंजमधली पावडर आहे, ज्यांना वापरायची असेल त्यांनी या प्रकारे अगदी तुम्ही नाही BBCC cream वापरते, नाही 5 in 1 cream वापरते, नाही माझं सिरम वापरते, तरीसुद्धा ज्यांना नुसती पावडर लावायला आवडती, जे पाऊंड्स पावडर लावतात त्या सगळ्यांसाठी ही पावडर अतिशय उत्तम आहे. तुमचे डार्क सर्कल असतील किंवा तुम्हाला काही इथनं इथनं काळे प्रकार असतात ते असतील तर ते सर्व झाकले जातात एका पावडरमध्ये. तर ही सुंदर डबी, ही सुंदर डबी दोन्ही तुम्ही बघितल्या आणि आता तुम्हाला अफाट आनंद होईल किंवा प्रेम होईल अशी ही डबी आहे मालियोची. सगळ्यात ब्रँड, माझ्या आवडतीची ब्रँड आहे मालियो. माझ्या चेहऱ्याला काही सहन होत नाही, मी मोठ्या मोठ्या ब्रँडकडे वळत नाही, त्यामुळं जे माझ्या स्किनला सूट होतं ते जगात सगळ्यांच्या स्किनला सूट झालं पाहिजे, एवढी सेन्सिटिव्ह स्किन माझी आहे. पण ही पावडर मालियोची अतिशय उत्तम आहे. ही सुद्धा तुम्हाला डबल धमाक्यामध्येच मिळणार आहे. सॉरी, उघडत नाहीये या नेल्समुळं मला, पण हे बघा, ही पावडर ही येणार आपली साधी पावडर, तुम्हाला जी संपूर्ण चेहऱ्याला लावायचे. इथे येणार थोडीशी हायलाइट पावडर. हे बघा, ज्यांना आपलं नोजला हायलाइट करायचं आहे किंवा आपण आता मी या प्रकाशात आहे तर हे बघा लगेच नाकावर एक चमक, म्हणजे जो खोटा ग्लो आपण फेशियल मेकअपमध्ये दाखवतो तो आपण ह्यानं हा ग्लो दाखवू शकतो, तुम्ही बघू शकता. तर असं दोन्ही पण ह्याच्यामध्ये येत आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा पफ येत आहे, छानसा पफ आहे, क्वालिटी पण ह्याची छान आहे. याची किंमत थोडीशी जास्त आहे या दोन्हीपेक्षा, पण ब्रँड आहे त्यामुळं काम पण तसंच करणार आहे. तर मालियो ब्रँडची BBCC cream सुद्धा तुम्हाला मिळेल आणि मालियो ब्रँडचं कॉम्पॅक्ट पावडर सुद्धा तुम्हाला मिळेल. तर आज मी तुम्हाला दाखवलेली आहे या तिन्ही आपल्या कॉम्पॅक्ट पावडर. तर चला, ह्याच्यावर तुम्हाला धमाका ऑफर हवे असेल तर छान छान कमेंट करा की ताई आम्हाला हा धमाका ऑफर हवी आहे. तर ब्युटी प्रोडक्ट्समधल्या धमाकेदार ऑफरमध्ये या तिन्ही पावडरवर तुम्हाला धमाकेदार सूट मिळेल. तर बऱ्याच MRP आहेत ह्याच्या, पण MRPवर खूप सारी सूट तुम्हाला मिळणार आहे. आता जून महिना अख्खा आहे आपला ब्युटी प्रोडक्ट्सवरच ऑफर आपल्याला मिळणार आहे. वटसावित्री जवळ आली आहे, लगेच पंचमी येईल, श्रावण येईल. श्रावणातल्या अनेक सणांसाठी आपल्याला मेकअपची गरज आहे, आपल्याला चार बायकांच्यात उठून दिसायची गरज आहे, त्यासाठी दागिन्यांची गरज आहे. तर तुम्हाला मी दाखवलेच आहेत मागच्या ह्याला दागिने, तर दागिने सुद्धा बुक करा. लवकरच मी 1 ग्रॅम ज्वेलरी ठेवत आहे आपल्यासाठी, पण तुम्ही रिस्पॉन्स देत नाहीये, तुम्ही सांगत नाहीये ताई 1 ग्रॅम ज्वेलरी आण म्हणून किंवा चालू कर, आणलेली आहे, घरात आहे, पण मी तुम्हाला दाखवत नाहीये का, तर तुमच्या कमेंट्स नाहीये. तर कमेंट्स भरपूर करा आणि 1 ग्रॅम दागिने ना राणीसारखं नटा, मेकअप सुंदर करा, वटसावित्रीला जा, पंचमीला खेळायला जा, नाहीतर गौरी गणपती आहेत, अनेक सणांचं सगळं आपल्याकडे आलं आहे आणि कुठल्याही सणाची गरज नाही, तर स्वतःची केअर स्वतः करायची पण गरज आहे. जेली लिपस्टिक कुणी विसरू नका. बघा, 3 ते 4 तास झालेत मी लिपस्टिक लावून, तिचा कलर आपोआप ओठा माझे. मी किती डार्क लिपस्टिक लावते सगळ्यांना माहिती आहे, पण आज मी लिपस्टिक लावली नाही, तर नुसती जेली लिपस्टिक लावली होती, त्याचा कलर असा येत चाललेला आहे. 3 तास झालेत अजून लिपस्टिक गेलेली नाही. अखंड बडबड माझी चालू आहे, पाणी पिणं चालू आहे, तरीही माझी लिपस्टिक आहे. तर लिपस्टिक विसरू नका. नुसती लिपस्टिक हवी असेल तर 100 रुपयाला जेली लिपस्टिक आहे, तर तुम्ही बुक करू शकता. याच्या किमती मात्र मी तुम्हाला वरती दिलेल्या नंबरवरती सांगते. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.